स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
नात्यातील भावबंद उलगडणाऱ्या नाटकाने रसिकांना केले मंत्रमुग्ध. मराठी पत्रकार संघाच्या वतीने गंमत असते नात्याची या नाट्यप्रयोगाचे आयोजन. आई वडील आणि मुलांच्या नात्यातील भावविश्व उलगडणारे गंमत असते नात्याची या नाट्यप्रयोगाने जिंतूरकरांना मंत्रमुग्ध केले. कलावंतांचा उत्कृष्ट अभिनय, नाटकातील प्रसंगाला रसिकांनी भरभरून दाद दिली. दर्पण दिनानिमित्त मराठी पत्रकार संघाच्या वतीने दिनांक 12 जानेवारी रोजी या नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार विजय भांबळे, उद्घाटक माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी सभापती नानासाहेब राऊत, डॉक्टर निशांत मुंडे, माजी नगरसेवक संतोष आंधळे, मनोज थिटे, डॉक्टर दुर्गादास कान्हडकर, डॉक्टर देवराव करहाळे, रमेश दरगड, मंदार कोकटवार, सचिन चिद्रवार, संदीप लकडे, शैलजा कळमकर, गणेश काजळे, अविनाश काळे, गजानन दरगड, घनश्याम जेथलिया, अरुण शहाणे, सुधीर शहाणे, डॉक्टर प्रकाश आकोशे, ज्ञानेश्वर मते, दत्ता काळे आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर नाट्यप्रयोगाचे सादरीकरण करण्यात आले. आजच्या पिढीतील तरुण मुले शिक्षणाच्या निमित्ताने शहरी भागात राहत असताना आई वडिलांकडे दुर्लक्ष करतात. बदलत्या जीवनशैलीमुळे आई वडिलांच्या भावना व त्यांच्या विचारांची कोणतीही पर्वा न करता स्वच्छंदपणे आयुष्य जगणाऱ्या तरुणाला घरातील सून एका धाग्यात गुंफण्याचे काम करते. अशा विषयावर आधारित असलेला हा नाट्यप्रयोग रसिकांच्या मनाला भावला. या नाटकातील किशोर पुराणिक, अर्चना चिक्षे, वैभव उदास आणि मोनिका गंधर्व या कलाकारांचा उत्कृष्ट अभिनय आणि त्याच तोडीची प्रकाश योजना व संगीत दर्जेदार होते. या नाटकाचे लेखक प्राध्यापक रविशंकर झिंगरे यांनी प्रत्येक सदस्याच्या भावना हळुवारपणे शब्दात गुंफल्या. हौशी नाट्य स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेल्या या नाटकाने जिंतूरकरांना नाट्यप्रयोगाची मेजवानी दिली. या कार्यक्रमासाठी शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. 2.5 तास चाललेल्या या नाट्यप्रयोग रसिक श्रोते यांनी भरभरून दाद दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विनोद पाचपिल्ले, सूत्रसंचालन मोया शेख तर आभार शेख अलीम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष शकील शेख, सचिव ज्ञानेश्वर रोकडे, कार्याध्यक्ष बालाजी शिंदे सोसकर यांच्यासह पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.